मुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहीण योजनेमुळे विरोधक डिस्टर्ब झालेत, मला त्यांची कीव येते, अशा शब्दामध्ये दादा भुसेंनी विरोधकांवरती निशाणा साधलाय. बोलघेवड्याने अभ्यास करायला हवा अशा शब्दात मंत्री dada bhuse यांनी शिवसेना खासदार sanjay raut यांचं नाव न घेता त्यांच्यावर टीका केली आहे. त्यांच्या खोट्या अपप्रचाराला जनता बळी पडणार नाही असंही मंत्री भुसे म्हणाले.
आता विरोधकांच्या हातात काही न राहिल्यामुळे, त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळे ते डिस्टर्ब झालेले आहेत. आणि मग अ, पाठीमागच्या काळामध्ये जसं लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचे, दिशाभूल करायचे, आता मग ते बोलायला लागलेले आहेत की दहा हजार रुपये द्या. खरं म्हणजे त्यांच्या अकलेची मला कीव करावीशी वाटते, कारण पंधराशे रुपयाचं जरी आपण सन्मान निधीचं जर मूल्यमापन केलं तर साधारणपणे आत्ताच्या घडीला पंचेचाळीस हजार कोटी रुपये एका वर्षाला या बहिणींच्या सन्मान निधीसाठी लागणार आहेत. आणि मग जो बोलतो आहे बोलघेवडा, तर त्याने याचा अभ्यास करायला पाहिजे की दहा हजार रुपये दिल्याच्या नंतर किती निधी लागणार आहे, तेवढं महाराष्ट्राचं बजेट आहे का, का नुसते उचलायची जीभ आणि लावायची टाळू.